श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वनोजा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम या विद्यालयामध्ये आज दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कुमारी आर.पी. कासलीकर या सेवानिवृत्त होत आहेत. तसेच विद्यालयातील शिपाई श्री शिवाजी आंधळे हे प्रतिनियुक्तीवर श्री शिवाजी विद्यालय राजंदा या ठिकाणी जात आहे. त्याबद्दल त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी भव्य स्वरूपात हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू बाजारचे माजी संचालक माननीय सुरेश काका राऊत यांनी भूषविले होते. तर प्रमुख अतिथीचे स्थान श्री शिवाजी विद्यालय वनोजाचे निमंत्रित सदस्य माननीय गंगादीपभाऊ राऊत यांनी भूषविले होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष माननीय गजानन भाऊ राऊत हे उपस्थित होते. त्याचबरोबर आदर्श ग्राम वनोजा येथील सरपंच माननीय डॉक्टर श्रीरामजी मुखमाले साहेब, माननीय विठ्ठलराव राऊत काका, माननीय गजानन भाऊ चव्हाण, माननीय डी.के. भाऊ भगत, माननीय गुलाबरावजी इंगोले, माननीय ज्ञानेश्वर भाऊ कुरवाडे, माननीय रामाभाऊ राऊत, माननीय निलेशभाऊ जाधव, माननीय गणेशभाऊ आंदुले हे उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जोगलदरी या ठिकाणचे मुख्याध्यापक माननीय श्री भांडेकर सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनोजाचे मुख्याध्यापक माननीय श्री गावंडे सर, त्याचबरोबर तेथील सर्व शिक्षकवृंद, प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. तसेच विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि वर्ग 5 ते 12चे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षण महर्षी तथा कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख तसेच कर्मयोगी गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे प्रभारी पर्यवेक्षक श्री SP Narale sir यांनी केले. त्यांनी आपल्या मनोगतातून विद्यालयाला कुमारी RP Kaslikar मॅडमसारख्या कर्तव्यदक्ष मुख्याध्यापिका मिळाल्या ही विद्यालयासाठी भूषणावह गोष्ट आहे, असे आपल्या मनोगतातून मांडले. कासलीकर मॅडम यांच्या कालखंडामध्ये विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी एप्रिल 2023मध्ये उन्हाळी शिबिर या अभिनव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच मिशन ॲडमिशन या उपक्रमाअंतर्गत परिसरातील गावांना व गावातील विद्यार्थ्यांच्या घरोघरी जाऊन भेटी देण्यात आल्या होत्या. तसेच पालकांच्या विनंतीनुसार शाळा एका पाळीत झाल्याने विद्यार्थी संख्येत लक्षणीय वाढ झाली असल्याचे सांगितले. याचे सर्व श्रेय त्यांनी कुमारी कासलीकर मॅडम यांना दिले. त्यानंतर मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले आणि नंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुरेश काका राऊत तसेच माननीय श्री गंगादीपभाऊ राऊत यांच्या हस्ते विद्यालयाच्या मुख्याध्यापिका माननीय कुमारी RP Kaslikar madam तसेच त्यांचे पती श्री सागरभाऊ भानावत यांचा सत्कार शॉल, श्रीफळ व संत गजानन महाराज यांची प्रतिमा देऊन करण्यात आला. या प्रसंगी सुरेश काका राऊत यांनी या दाम्पत्यांना संत गजानन महाराज यांची प्रतिमा भेट दिली. यानंतर पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष श्री गजानन भाऊ राऊत, डॉक्टर श्रीरामजी मुखमाले, श्री गजानन भाऊ चव्हाण, श्री ज्ञानेश्वर भाऊ कुरवाडे, श्री निलेश भाऊ जाधव, श्री गणेश भाऊ अंदुले, श्री गुलाबरावजी इंगोले, श्री विठ्ठलराव राऊत काका, श्री DK भाऊ भगत यांनी कुमारी RP Kaslikar madam यांना भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. विद्यालयाचे प्रभारी पर्यवेक्षक श्री SP Narale sir यांच्यातर्फे कुमारी RP Kaslikar व श्री सागरभाऊ भानावत यांना शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची प्रतिमा व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
त्यानंतर विद्यालयातील शिक्षक श्री आर. ए. चपटे यांनी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कुमारी आर.पी. कासलीकर व श्री सागरभाऊ भानावत यांना छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार केला. त्यानंतर वर्ग 10 अच्या विद्यार्थ्यांनी या दाम्पत्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा देऊन त्यांच्या कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. त्याचबरोबर वर्ग 8 च्या विद्यार्थिनींनी कुमारी आर.पी. कासलीकर यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी यांनीसुद्धा विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कुमारी आर.पी. कासलीकर यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार केला. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री रामाभाऊ राऊत यांनीसुद्धा कुमारी आर.पी. कासलीकर मॅडम यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार केला. त्यानंतर प्राध्यापिका कुमारी एम. आर. बेलोकर मॅडम यांनी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कुमारी आर.पी. कासलीकर व श्री सागरभाऊ भानावत यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार केला. यानंतर विद्यालयातील प्रतिनियुक्ती झालेले शिपाई श्री शिवाजीभाऊ आंधळे यांचा सत्कार आदर्श ग्राम वनोजा येथील सरपंच माननीय डॉक्टर श्रीरामजी मुखमाले साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी त्यांना शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व संत गजानन महाराज यांची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. श्री शिवाजीभाऊ आंधळे हे विद्यालयातील प्रामाणिकपणे काम करणारे एक शिपाई म्हणून त्यांनी ख्याती मिळवली होती. यानंतर पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष माननीय श्री गजाननभाऊ राऊत यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी आपल्या मनोगतातून विद्यालयाला कुमारी आर.पी. कासलीकर मॅडमसारख्या मुख्याध्यापिका मिळाल्या ही शाळेसाठी एक गौरवाची गोष्ट असल्याचे सांगितले. त्यांनी आपल्या मनोगतातून कुमारी आर.पी. कासलीकर मॅडम यांनी विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र असा संगणक कक्ष निर्माण केल्याचे सांगितले. त्याचबरोबर शाळेभोवती कुंपण उभारून प्रत्येक कार्यक्रमासाठी नवीन स्टेज उभारल्याचे त्यांनी आपल्या मनोगतातून मांडले.
कुमारी RP. Kaslikar madam यांच्याच कालखंडामध्ये विद्यालयाला उत्कृष्ट शाळा पुरस्कार मिळाल्याचे त्यांनी सांगितले. कासलीकर मॅडम यांनी मोठ्या प्रमाणावर शाळेमध्ये भौतिक बदल घडवून आणला. तसेच त्यांच्याच कालखंडामध्ये शाळा एका पाळीत करण्यात आली असल्याचे सांगितले. त्यांचे पुढील आयुष्य सुखाचे, समाधानाचे व आनंदाचे जावो अशा सदिच्छा त्यांनी व्यक्त केल्या. यानंतर श्री शिवाजी विद्यालय वनोजाचे निमंत्रित सदस्य माननीय श्री गंगादीप राऊत यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी आपल्या मनोगतातून श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय वनोजा ही शाळा वाशिम जिल्ह्यातील ग्रामीण भागातील सेमी इंग्रजी व मराठी माध्यमाची शाळा आहे. या शाळेची स्थापना 1 जुलै 1960 रोजी झाली आहे. मागील 2 वर्षामध्ये या शाळेच्या भौतिक विकासामध्ये व गुणवत्ता विकासामध्ये आमूलाग्र बदल झाला असल्याचे सांगितले. या शाळेमध्ये कासलीकर मॅडम यांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने शालेय परिसरामध्ये CCTVची व्यवस्था केली. तसेच मॅडमच्याच कालखंडामध्ये क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा विद्यालयातील विद्यार्थ्यांची जिल्हास्तरावर निवड झाली. त्याचबरोबर शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या जादा तासिका घेतल्यामुळे विद्यालयाचा उत्कृष्ट निकाल लागला असून विद्यालयात दिल्या जाणाऱ्या गुणवत्तापूर्ण शिक्षणामुळे विद्यालयातील 10वीच्या परीक्षेमध्ये 10 विद्यार्थी हे प्रावीण्य श्रेणीत उत्तीर्ण झाले असल्याचे मत त्यांनी मांडले आहे. तसेच विद्यालयातील 3 विद्यार्थी हे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये शिष्यवृत्तीस पात्र ठरले आहेत. याचे सर्व श्रेय त्यांनी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कुमारी RP. Kaslikar यांना दिले. कासलीकर मॅडम या आपल्या आई समान आहेत असे त्यांनी आपल्या मनोगतातून मांडले. या प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनोजा येथील मुख्याध्यापक व त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कुमारी RP. Kaslikar यांचा शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री DK भाऊ भगत यांनी कासलीकर मॅडम यांच्या कार्याचा गौरव करणारी स्वरचित कविता सादर केली. यानंतर विद्यालयाच्या सेवानिवृत्त होत असलेल्या मुख्याध्यापिका कुमारी आर.पी. कासलीकर मॅडम यांनी आपल्या सत्काराला उपस्थितांना उत्तर दिले. त्यांनी आपल्या मनोगतातून एका मुख्याध्यापकाला जी जी कामे करायला पाहिजे ती ती कामे आपण केली असे सांगितले. मुख्याध्यापकाला शाळेचा विकास करताना अनेक अडचणी येतातच, परंतु त्या अडचणीवर मात करून आपण आपल्या शाळेला, विद्यार्थ्यांना कसे पुढे नेले पाहिजे याबाबत त्यांनी मत मांडले. त्यांनी आपण आपल्या कालखंडामध्ये उत्कृष्ट कार्य करू शकलो याचे सर्व श्रेय त्यांचे पती श्री सागर भानावत यांना दिले. तसेच संस्था, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि गावकरी यांच्या सहकार्यामुळेच आपण हे सर्व करू शकलो असे त्यांनी आपल्या मनोगतातून मांडले. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुरेश काका राऊत यांनी आपले अध्यक्षीय भाषण केले. त्यांनी आपल्या मनोगतातून कुमारी आर.पी. कासलीकर मॅडम यांनी स्वखर्चाने विद्यार्थ्यांसाठी पाण्याची टाकी उभारून वॉटर फिल्टरची व्यवस्था केली, तसेच स्वखर्चाने मुख्याध्यापक कक्षाचे नूतनीकरण केल्याचे सांगितले. 26 एप्रिल 2023 रोजी शाळेवर आलेल्या अस्मानी संकटाने शाळेचे अतोनात नुकसान झाले होते. शाळेवरील संपूर्ण टीन उडून गेले होते. तरीसुद्धा कासलीकर मॅडम यांनी न डगमगता संस्थेच्या सहकार्याने ही शाळा पूर्ववत आपल्या पायावर उभी केली असल्याचे सांगितले. कुमारी कासलीकर मॅडम यांची सर्वात मोठी उपलब्धी कोणती असेल तर या शाळेला श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा माध्यमिक शाळा गुणवत्ता पुरस्कार मॅडमनी मिळवून दिला आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये श्री शिवाजी विद्यालय वनोजाचे नाव झाले असल्याचे त्यांनी सांगितले. यानंतर विद्यालयातील शिक्षक श्री आर.ए. चपटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तसेच मान्यवरांचे आभार मानले. त्यांनी आपल्या मनोगतातून आज सर्वात जास्त दुःख या गोष्टीचे होत आहे की आज एक नाही तर दोन मुख्याध्यापक हे सेवानिवृत्त होत आहे. एक म्हणजे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कुमारी आर.पी. कासलीकर मॅडम आणि दुसरे मुख्याध्यापक म्हणजे श्री सागरभाऊ भानावत. विद्यालयाच्या प्रशासकीय मुख्याध्यापक कुमारी आर.पी. कासलीकर मॅडम आणि भौतिक विकासाचे मुख्याध्यापक म्हणजे श्री सागरभाऊ भानावत असे त्यांनी आपल्या मनोगतातून म्हटले.
एखाद्या शिक्षकाच्या सेवानिवृत्तीच्या दिवशी गावकऱ्यांच्या, शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या डोळ्यात पाणी येत असेल तर यापेक्षा मोठं भाग्य शिक्षकाचं दुसरं काहीही नसते. हीच त्याच्या कामाची सर्वात मोठी पावती आहे, असे त्यांनी आपल्या मनोगतातून म्हटले. कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू बाजारचे माजी संचालक श्री सुरेश काका राऊत यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले, त्याबद्दल त्यांचे आभार मानले. तसेच विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कुमारी आर.पी. कासलीकर मॅडम व श्री सागरभाऊ भानावत आणि श्री शिवाजीभाऊ आंधळे यांनी शाळेच्या वतीने सत्कार स्वीकारला, त्याबद्दल त्यांचेसुद्धा आभार मानले. तसेच प्रमुख अतिथी म्हणून श्री शिवाजी विद्यालय वनोजाचे निमंत्रित सदस्य माननीय श्री गंगादीपभाऊ राऊत, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष माननीय श्री गजाननभाऊ राऊत, आदर्श ग्राम वनोजा येथील सरपंच माननीय डॉक्टर श्रीरामजी मुखमाले साहेब, माननीय श्री गुलाबरावजी इंगोले, माननीय श्री विठ्ठलराव राऊत काका, माननीय श्री गजानन भाऊ चव्हाण, माननीय श्री डी.के. भाऊ भगत, माननीय श्री ज्ञानेश्वर भाऊ कुरवाडे, माननीय श्री रामाभाऊ राऊत, माननीय श्री निलेशभाऊ जाधव, माननीय श्री गणेशभाऊ आंदोले, त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जोगलदरीचे मुख्याध्यापक माननीय श्री भांडेकर सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनोजाचे मुख्याध्यापक गावंडे सर, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी, उपस्थित गावकरी, शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, उपस्थित राहिलेत, त्याबद्दल त्यांचे आभार मानले. तसेच प्राध्यापिका कुमारी एम.बी. नेमाडे मॅडम यांनी या कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचालन केले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानले. तसेच विद्यार्थ्यांनी शांतपणे कार्यक्रम ऐकला, त्याबद्दल विद्यार्थ्यांचे कौतुक केले.